नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये खूप काही तुम्हाला बघायला भेटेल. आज मी लेहंगे आणि त्याच्यावरचे ब्लाऊज स्टिच केलेला आहे आणि हे एक राहिलेलं आहे, त्याच्यातलं आपल्याला करायचं आहे. आणि तिकडे एक जण करत होते, तर मी इकडे साध्या मशीनवर बसलेली होते. तर साध्या मशीनवर मी करता वेळेस मला खूप अवघड चाललं आहे, कारण ते मोठ्या मशीनवर स्टिच करून सवय असल्यावर ह्या छोट्या मशीनवर बसायला आवडत पण नाही आणि फिनिशिंग पण आवडत नाही आणि बसावं पण वाटत नाही. तरी पण मी हे द्यायचं असल्यामुळे कस्टमरचं इकडं बसलेले आहे. तर माझं एक आमचा विचार एक 4-5 दिवसापासून चालत होतं का अजून एक मशीन घ्यायची आहे. फायनली आज ते दिवस आलेला आहे. आज मी हे एवढं याच्यावर ह्या मशीनवर केलेलं आहे. नंतर भाऊजाईचं तेवढं झालं होतं शिवून, तर मग भाऊजाईचं झाल्यावरती मग मी त्या मशीनवर दुसरा लेहंगा केलेला आहे. मग हे लास्टला त्याच मशीनवर केलेलं आहे. हे थोडंसं टंचन उचला एकेकानं असं हे करा, ते पायानं टंचन उचलायला सोपं जातं. आता हे ह्या मशीनवर मी करून घेतलेलं आहे. आपल्या मोठ्या मशीनवर लवकरात लवकर होऊन गेलेलं आहे. हे केले आणि ते प्रेस करून घेतले. आता ते राहिलेलं आहे. आता भाऊजाई उठली होती, त्याच्यामुळे मी मशीनवरून हे त्यांचा धागा लावलेला होता, त्याने ब्लाऊज स्टिच करत होते त्याच घागऱ्यावरचा. तर आता हे मी तिकडे करता करता आता उठलेली होते. हे लेहंगा बघा, आता ते चुनट आपण काढून त्याच्यावरती रिपीट आपल्या हिशोबाने ते चुनट घेतल्यावरती ते घागरा बघा कसं रफ दिसतो. आता ते प्लेट्स आपल्याला आपले प्लेट्स जे घेतलेले आहेत ना, तिथे आपल्याला अशा प्रकारे प्रेस करावं लागतं असं. तर ते मी ते लेहंगा तसाच प्रेस केलेला आहे. प्रेस केल्यामुळे थोडंसं सेट झालेलं आहे. खालीपर्यंत प्रेस करायचा आहे, पण मी एवढाच केला. परत हे कस्टमरचं द्यायचं होतं म्हणून ह्या कस्टमरचं हे पण तुम्हाला काही शिकण्यासारखंच आहे. तर हे स्लीव्ज मी स्लीव्ज बसवायचे आहेत, पण हे बीचमधून जे शोल्डरला पट्टी असते तशी आहे. आता मुलगी थोडी हेल्दी आहे, त्यांना नाही आवडत. तर ह्या ब्लाऊजला आपल्याला, ह्या ड्रेसला आपल्याला स्लीव्ज लावायचे आहेत. ह्या ड्रेसला आपल्याला आर्मोलची वगैरे कटिंग करायची गरज नाही आहे. ह्या ड्रेसचे स्लीव्ज कसे लावायचे आहेत तुम्ही इथे बघा. सर्वात आधी मी स्ट्रेट आपली जेवढी हाईट आहे तेवढी कापड काढून घेतलेला आहे. त्याचा सेंटर नॉच करायचा आहे. सेंटर नॉच करून आपल्याला कशा पद्धतीने लावायचा आहे मी इथं दाखवलेलं आहे, तुम्ही बघा. तर हे एक अशा पद्धतीने आपल्या खूप छान सोप्या पद्धतीने दाखवलेलं आहे. आणि व्हिडिओ पूर्ण बघत जाता असे छोटे छोटे मी शिवता शिवता असे टिप्स काही सांगत राहते. तर हे बघा, आपलं हे आहे स्लीव्सचा सेंटर काढायचा आहे आता ह्या पट्टीचा, आणि त्याचा पण सेंटर काढलेला आहे. आता ह्या पट्टीचा सेंटर काढून आपल्याला इथे लावायचा आहे नॉचवरती, अर्धा इंचमध्ये मार्जिन सोडून.
आता जेवढी आपली आहे पट्टी तेवढी आपली सरळ मारायची आहे स्टिच. परत आता हे वाला जेवढा आहे हे क्रॉस घ्यायचा आहे, बाकीचा आहे जसा आपला ते स्लीव्हचा शेप आहे ना तसाच अशा प्रकारे क्रॉसमध्ये इथे एक स्टिच मारून घ्यायची आहे. परत तिकडल्या पण साईडला तसंच सेंटरमधून चालू करायचा आहे. सेंटरमधून चालू करून हे इथपर्यंत स्ट्रेट स्टिच मारून घ्यायचे आहे. परत इथे पण असंच क्रॉस. हे नॉर्मल आपले जसे स्लीव्ज घालतो ना आपण तशीच फिटिंग बसते. अशा जर पद्धतीने लावलं तर काही जणांना असे असल्यामुळे स्लीव्ज कसे लावायचे नाही कळत, पण हे अशा प्रकारे स्लीव्ज एकदम सोप्या पद्धतीने पण आहे आणि छान फिटिंग पण छान बसते. असं नाही का अशा पद्धतीने लावला फिटिंग झोळ वगैरे काहीच होणार नाही आहे. तर हे स्लीव्ज अशा पद्धतीने लावून घेतले. हे कस्टमरचे द्यायचे असल्यामुळं जी करता करता ते दुसऱ्या कस्टमरचे करून घ्यावं लागतं. आता हे इथे लेस अटॅच करायची होती. ते स्लीव्ज छोटे आलेले होते ह्या स्लीव्जवर, ते छोटे खूप छोटे होत होते. 3 ते 4 इंचाचंच कापड होतं. मग ते 3 ते 4 इंचाचं जी कापड आपण लावू ते त्या पट्टीपासून शोल्डरपर्यंतच होणार होता. तर मी त्यांना कपडा आणायला सांगितलेला होता मॅचिंग, त्यांनी कपडा आणून दिला. तर ते स्लीव्ज आपण अशा पद्धतीने बसवून घेतलो. आता त्याला स्लीव्जला लेस वगैरे लावून फिटिंग वगैरे मारले मी. नंतर हे खूप व्हिडिओ लॉंग होते म्हणून स्टॉप केले होते मी. अशा पद्धतीने आधी लेस लावून घेतले. व्हिडिओला स्टॉप केले होते, जास्त वेळ चालला आहे म्हणून. लेस लावून आपली जेवढी फिटिंग आहे तेवढी फिटिंग केलेली आहे. लास्टपर्यंत व्हिडिओ पहा. माझी मशीन पण आणलेली आहे, मी मशीन पण त्याच्यामध्ये दाखवणार आहे. आता त्यांची जेवढी फिटिंग आहे त्या हिशोबाने फिटिंग मारलेली आहे. आता मी रफ एक एक मारलेली आहे फिटिंग.
त्यांनी ट्राय केल्यानंतर परत अजून एक एक सगळं हे त्यांचं बॉडी मेजरमेंट पण नाही घेतला काय नाही. लेकरा मुलगी आहे, हेल्दी आहे, तिचं बॉडी मेजरमेंट पाहूनच मी अंदाजानंच फिटिंग मारलेली आहे. तर ते हे त्यांना फिटिंगला चांगला बसला, पण थोडा अजून कमरेला लूज होत होता. ते मी थोडंसं नंतर एक स्टिच मारून दिलेली आहे. हे बघा, स्लीव्ज छान वाटत आहेत अशा पद्धतीने लावल्यानंतर. परत हे ते एक मोठी बहीण आहे, ही लहानी, दोन्ही बहिणींचे हे स्लीव्ज लावायचे होते. असे स्लीव्ज आलेले होते, पण ते त्या पट्टीला ठीक वाटत नव्हतं. ते घागरा मग हे कस्टमरला दिल्यानंतर हे घागरा लावलेला होता. संध्याकाळचे 6-7 वाजलेले होते. तर हे घागऱ्याला आपल्याला रेडीमेड त्यांचे स्टिच होते, पण परत त्याच्या कमराच्या मापाच्या हिशोबाने आपल्याला असे कमी जास्त हे करावं लागलं. कंबर कमी 31 इंचाची करावं लागली. तर हे मी कशा प्रकारे केलेले आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. सर्वात आधी मधल्या साईडने पण चुनट घेतली आणि वरची जेवढी आपली उकलून परत जेवढा आहे तेवढं घेतलेलं आहे. दोन्ही साईडने असे पॅक करून घ्यायचं आहे आपल्याला, कारण इथे नाडापट्टी लागणार आहे. मधला अस्तरला अस्तर राहील, मेन फॅब्रिकला मेन फॅब्रिक. आता हे आहे तशी पट्टी याच्यावर लावून घ्यायची आहे. पट्टीमध्ये थोडासा हे मधला कपडा आला होता. अशा प्रकारे प्लेट सेट करत आणि खालचा कपडा चेक करत हे सर्व असं व्यवस्थित पाहून हे अशा प्रकारे लावून घ्यावं लागतं. त्याच्यानंतर ह्याच दोऱ्याचा वापर करून नंतर अजून एक टॉप अल्टर केलेला आहे. त्याची हाईट कमी करायची होती, पण त्याचा मी काय व्हिडिओ घेतलेला नाही. वेळ होत होता, मला मशीन आणायला जायची होती. तर हे कस्टमर येणार होते. आता ह्या कस्टमरचा आधी रेडी करून ठेवले, मग मी मशीन आणायला गेले. तर हे कस्टमर आले नाहीत, तरी पण लास्टला त्यांनी संध्याकाळचे 10 वाजता आलेले आहेत. आता मी इकडे मशीन आणायला आलेली होती. संध्याकाळी खूप थंडी होती. मी 8:30, 9:30 वाजता आलेली होती. डोकं खूप जास्त दुखत होतं थंड वाऱ्यामुळे. आपली ती हिरवा आहे ना, हिरवा पाटा दिसत आहे, ती आपली सेटिंग चालू आहे तिथे. तिथे माझे हजबंड पण थांबलेले आहेत. घरी लगेच आलं आम्ही ॲटोत टाकून लगेच पूजा केली. मुलीच्या हाताने पूजा करायला लावली. आता शुक्रवारी मी नारळ वगैरे फोडणार, तेव्हा पूजा करणार. आता तरी पण मी उद्यापासून मशीन चालू करेन. मशीन कशी वाटली कमेंट करा. आता मशीन घेऊन झाल्यावरती ज्या कस्टमरला द्यायचे होते घागरे वगैरे, त्यांच्या मम्मीचा हा ब्लाऊज आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.